दहा हजार कोटींचा फसवणुकीचा घोटाळा, शहात्तर हजार तक्रारी आणि पाच हजारपेक्षाही जास्त एफ आय आर. मी बोलत आहे आठवी नापास बाप आणि त्याच्या बारावी पास मुलाबद्दल, ज्यांनी मिळून पंधरा राज्यांमध्ये साडेतीन लाखापेक्षाही जास्त लोकांना फसवलं आणि एवढ्या हुशारीने फसवलं की कुणालाही त्याचा सुगावा लागला नाही. ही कहाणी आहे राजस्थानच्या गंगानगरमध्ये राहणाऱ्या लाजपत आर्य आणि त्यांचा मुलगा दीपक आर्य यांची, ज्यांनी लोकांना तब्बल दहा वर्ष फसवलं. सुरुवातीला त्यांनी दोन ॲप तयार केली. टीचेबलच्या माध्यमातून हे वेगवेगळ्या शहरांमध्ये सेमिनार आयोजित करत. कशाबद्दल? तर सायबर गुन्ह्यांपासून कसं वाचायचं आणि पैसे सुरक्षित कसे ठेवायचे. अनेक लोक हे सेमिनार अटेंड करायचे. लोकांचा विश्वास जिंकल्यावर ते म्हणायचे, तुम्हाला योग्य ज्ञान हवंय, फायनान्शियल फ्रॉडपासून सुरक्षित राहायचंय, मग आमच्याकडे या, आमचं टीचेबल ॲप वापरा. हळूहळू अनेक लोक त्यांचा ॲप वापरू लागले आणि लोकांचा विश्वास जिंकल्यावर ते त्यांना दुसऱ्या ॲपकडे वळवत, ज्याचं नाव होतं कॅपमोर एफ एक्स. या ॲपमध्ये लोकांना फॉरेक्स ट्रेडिंग करायला लावले जायचे, पण एकदा पैसे टाकले की ते गायब. त्यांचा फसवणुकीचा फॉर्म्युलाच असा होता की फ्रॉडपासून बचाव हवा तर आमच्याकडे या, आणि मग स्वतःच फ्रॉड करायचा, आणि यामुळेच ते लवकर सापडले गेले नाही. मग झालं असं की एका कर्नाटकमधील व्यक्तीने तक्रार केली की एकट्या माझ्यासोबत चार कोटींची फसवणूक झाली आहे. जेव्हा पोलीस तपास सुरू झाला तेव्हा धक्कादायक सत्य समोर आलं. त्यांनी तब्बल पंच्याहत्तर वेगवेगळी खाती भाड्याने घेतलेली होती आणि त्या अकाउंटमध्ये ते फ्रॉड केलेले पैसे जमा करत होते. कर्नाटक पोलीस त्यावेळी थक्क झाले जेव्हा त्यांना समजले की अशाच प्रकारच्या प्रकरणामध्ये शहात्तर हजार तक्रारी दाखल आहेत आणि पाच हजारपेक्षाही जास्त एफ आय आर नोंदवले गेले आहेत. जर तुम्हालाही असं झटपट श्रीमंत व्हायचं असेल तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे तुम्ही नक्की बघा.